नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
हा. कर्जत तालुक्यातील वालवड येथे आहोत आपण. या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद साधत आहोत. काय परिस्थिती आहे आता शेतकऱ्यांची, काय?
हो का, आमची परिस्थिती लय बिकट आहे. पण आम्हाला जर कोणताही नेता आम्हाला संरक्षण करीत असेल तरच आम्ही थोडं त्यांना
कोणता वाटतो संरक्षण करणारा नेता?
हा? विखे चांगले, लंके चांगले, तसं काही नाही. पण विखेनी थोडं माझं ऑपरेशनला माझं काम केलेलं आहे.
तुम्हाला मदत झाली? तुम्ही गेला होता का? कशाचं ऑपरेशन केलं?
माझं लघवीचं ऑपरेशन केलं.
बर बर मोफत करून दिलं?
हा, मोफत नाही झालं.
बर.
गेले माझे काही पैसे आणि
थोडेफार गेले. पण व्यवस्था एकदम चांगली आहे.
हा.
किंवा आता तुम्ही उभारले, जो रस्ता केलेला आहे त्यांनी, काय वाटतं?
ते रस्त्याचं ते मला काय बाकीच माहीत.
बर बर
पण माझं त्यांनी केलं, त्याच्यामुळे मी
विखेला चांगलं आहे. ओके, तिथे जाऊ आता, झोपडी लावा, चालू की. दुधाच्या किटल्यात पहा, शेतकरी आहेत. काय वाटतं दुधाची परिस्थिती आज?
काय बेकारी आहे, काय?
दुधाला भाव नाही?
अजिबात नाही.
असं घ्यावं काळ हा.
भावच नाही ना.
आता किती भाव आहे आता?
काय 20 रुपये काय.
अनुदान मिळालं
नाही नाही, अनुदान नाही मिळत.
का? अनुदान 5 रुपये दिलाय ना प्रत्येकाला?
कुठं दिले तेव्हा? दिले 10 दिवसाचं आणि काय काय दिले?
किती दिवसाचं पाहिजे?
किती दिवसाचं काय आता त्यांनी काय व्हायचे 400 500.
हा का?
हा, काय नाही.
शेतकऱ्याची काय परिस्थिती
लय वाईट आहे.
का? सरकारचं धोरण चांगला भाव आहे, ज्वारीला भाव आहे आज, उडदाला भाव होता, कांद्याला बी आज 25 रुपये, 20 रुपये बाजार आहे.
काय भाव आहे? कशालाच भाव नाही. हा, 25 एक आहे.
पहिला 5 रुपये होता, 20 पर्यंत जाते, 14, 15 नाही?
नाही राव, काही हा, लय अडचणी.
नाही ना? शेतकरी अडचणीत आहे. काय वाटतं आता लंके विखे लय फाईट आहे का जोरात?
का आम्हाला नाही तसं राजकारणाचं मला नाही मिळालं.
बरं, काय मतदान करणार ना?
बरं, आता करावं लागेल, कुठं नाही.
मतदान करणार ना? पण मतदान नक्की करायचं.
100% 100% करणार.
तरी बी जोर कोणाचा आहे?
नाही नाही, आपल्याला नाही कळत.
नाही
हा, विख्यातच जोर आहे.
ओके, नक्की.
हा.
हो, <laughs> ओके ओके.
पण काय?
येऊन केलं काय फरक आहे?
पाण्याचं काय?
काय नाही त्यांचं.
कॅन्टीनमध्ये आहे.
हा,
शेतीमालाला काय फरक आहे? दूध घातले, दूध घातले भाव
दूध घातलंय. भाऊ काय नुसतं हमाली काढायची, काय परवडतंय?
नाही परवडत नाही. अनुदान मिळालं.
अनुदान नाही, काहीच नाही.
काय परिस्थिती आता? लंके आहेत, विखे आहेत, काय कोण जोर आहे?
काय ते ना आता जोर म्हणजे आता पहिले खासदारांनी काहीच केलेलं नाही, मग त्याच्यामुळे लंकेकडे जोर जास्त.
नवीन संधी आहे.
नवीन सगळे
आता तुम्ही उभा एवढा मोठा रस्ता केला आहे
रस्ता कोणी केला?
विखे साहेबांनी.
कोण म्हणतो नाही?
तुम्ही केलाय.
रस्ता ह्यो केंद्र शासनाचा आहे आणि आमच्याकडून 18% GST आहे आणि त्या GSTवर हे सगळे रस्ते हे चाललेले आहेत.
हा, म्हणजे सरकारने स्वतः नाही.
सरकारने स्वतः काहीच केलेलं नाही, आमच्याकडूनच घ्यायचं ना आम्हालाच म्हणायचं की हे सरकारने केलं.
तुम्हाला काय वाटतं बाबा? लंके आहेत, विखे आहेत, काय राहील जोर कोणाचा?
रामकृष्ण हरे वाजवा तुतारी.
वा वा. कशामुळे कशामुळे तुतारी कशामुळे?
कशामुळे नाही त्यांना चान्स आहे पहिल्यांदा.
काय काय वाटतं?
बैल बदलायचे ते बैल आवत वाढ ह्यांना, आवत वाढ वाढ झाले पाहिजे कवर हाणू का ह्यांना
बदलायचे? हा का वडा ना त्यातला आता बदलावं लागेल बैल जोडी.
बदलाली.
अहो शरद ह्या अजित पवारने भ्रष्टाचार केला म्हणजे 80,000 70,000 कोटीचा,
ओके.
17 कोटी 70 बस.
आणि भ्रष्टाचाराला आम्ही जेलमध्ये घालू आणि मग अजित पवार तिकडे गेला की झाला वय स्वच्छ लगेच. हा, चुकीचं धोरण आहे.
चुकीचं धोरण घेतलं पाहिजे.
भाजपने काय केलेलं आहे
तुम्हाला काय वाटतं? फक्त तुतारी.
बरं का? बरं का साहेब,
बर, काय वाटतं?
आम्हाला रोहितदादांनी काय केलं, रोहितदादा उभं राहायच्या अगोदर आमच्या गावाला पाण्याची अत्यंत म्हणजे बिकट परिस्थिती होती.
हा,
त्यांनी स्वतः आमच्या दारात पाणी दिलं बरं का, पहिली गोष्ट रोहितदादा.
रोहित दादांनी.
त्याच्यामुळं आम्हाला कसं आहे की नवीन नेता, आणि आता सुद्धा आम्हाला नवीन नेता पाहिजे, म्हणजे तुतारी. हा,
होय, रोहित दादांनी पाणी दिलं का?
हा, वर्षभर आज सुद्धा चालू आहे.
आजही देते, आज देते ते बी दारात पाणी बरं का, ते बी दारात पाणी.
निवडणुकीला उभे नव्हते तेव्हापासून चालू आहे पाणी.
इथून मागचं सरकार होतं ना,
उलट भाजप सरकारने बंद केलं तर मध्ये,
हा ना.
ऐका ना, जिथून मागचं सरकार होतं ना, ती काय करायचं, विहिरीत पाणी टाकायचं, तिथून म्हातारी माणसं आम्ही कसं हिंडून आणायचं.
MIDC तुमच्या जवळ होणार आहे, काय वाटतं?
झाली ती चांगली गोष्ट आहे ना. आमच्या आता नातवंड मनामुळं
पण हे राम शिंदेने त्याला खोडा घातलाय ना.
हा ना,
हा
हा, राम शिंदेने बंद पाडले.
MIDC कुठं?
हा.
झाली तर चांगलीच गोष्ट आहे.
बर बाबा,
शाळा आमच्या गावामध्ये शाळा आहे, ते आम्हाला गजरच पाहिजे.
बर,
लहान आम्हाला
हा इथं हा मोठा रस्ता आहे.
समजत करून द्या.
बर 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 बर. तुतारी. हा, कमाल झाली.
ओके.
कर्जत तालुक्यातील वालवड येथील आपण आता चहाच्या कट्ट्यावर आहोत. या ठिकाणी सगळेजण चहा पानाला बसलेत आणि चाय पे चर्चा आपण जे म्हणतो त्या ठिकाणी, आणि तसंच देशाचा पंतप्रधान चहावाला झालेला आहे. पण लोकांचं काय मत आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. काय वाटतं आता शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे सध्या? तुम्ही बोला, तुम्ही बोला.
त्यांना बोलणार त्यांना बोलणार.
बोला की, बोला की. बोलायचं त्याला काय
काय वाटतं, आहे का परिस्थिती?
तुमचं काय म्हणत ते बोला की.
काय मला समजा. ते मीडियावाले तर त्याच्यावर
काय वाटतं
शेतकरी चांगले, कांद्याला बाजार आहेत आता मध्ये, कांद्याला नव्हते बाजार, पण काय सध्या रेट
बोलायचं, तुम्ही युट्यूबला दिसणार. दुसरं
आता चांगले
चांगली चांगली
काय दाव.
आहे.
परिस्थिती कांद्याची. काही काय अडचणी असेल, शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न कुठं असतोय, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही. आमचा तो काही चारीचा प्रश्न आहे इथे काही 5-25 गावाला.
काम सुरू झालंय पण
हा काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि ती चांगल्या पद्धतीने होईना आम्हाला बी अपेक्षा आहे.
काय वाटतं लंके विखे?
लंके विखे आता दोन्ही तुल्यबळ पार्टी आहेत. तसं विखेची पार्टी आता दिसताना थोडंसं मोठी दिसती. शरद पवार आणि विखे महाराष्ट्रात दोनच माणसं अशी ती बलाढ्य, त्याच्यामुळे नेमकं पुढं काय घडेल ही बी आम्हाला नाही सांगता येत मतदारांना.
पण विखेंचं पारडं चांगलं वाटतं
वाटतं नाही वाटतंय, पण प्रत्यक्षात मतदार काय करतील काय सांगणार.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतं कोणाचा जोर आहे? जोर विखेंचा जोर आहे.
विखेचा जोर आहे. हो हो, हा हा, काम हा हा हा, विखेंच काम करायचं.
कामं वगैरे केले किंवा हायवे झाला एवढा बोगाट आहे का नाही? विखेंचं चांगलं वाटतं.
हो हो.
काय वाटतं साहेब तुम्हाला?
आम्हाला फक्त देशाचे पंतप्रधान मोदी साहेब झाले पाहिजे.
हा, बर बर.
महाराष्ट्रात काही हो
शेतकरी नाराज आहे साहेब,
आज 27 नाराज होतेच ना. एक मिनिट आहे का, एक मिनिट आहे का, कांद्याला 10,000 भाव फिक्स केला, सगळे लोक कांदाच करते नाही, कांदा विकायचा कुठं?
जीएसटी वर फार मोठी नाराज,
सरकारने काय करायचं?
निर्यात धोरणाचा जरा
बाजार भावाचा प्रश्न सरकारचा, बाजार भावाचा प्रश्न हे सामान्य जनतेचा आहे, आम्हाला मान्य आहे.
बरोबर.
पण जर कोणत्याही ज्वारीला जर 10,000 भाव केला, सगळी ज्वारीच करते.
लंके विखे काय जोर आहे?
काय ना, आम्ही विखे साहेब चालू
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्ही
हा, विखेंचा जोर राहील नक्की. बरं, लंके लवखेत करोनातलं काम केलं,
केलंय सगळ्या गोष्टी, पण आता ते आलेच नाही करून, त्याच्यामुळे आम्हाला काय त्यांचा विषयच नाही ना, त्याच्यामुळे आम्ही.
बदल हवा. काय वाटतं लंके विखे?
काय ना, विखे पाटील एकदम जोरात 70% मतदान वालून मधून विखे पाटलांना भेटेल.
चांगलं राहील. हा, ओके. ही काही मंडळी बसलेत, काय वाटतं कोणाचा जोर राहील? बरं सांगा. विखे. विखे कशामुळं काय?
ते रोहित दादांनी मागच्या वेळेस आम्हाला असं वालवडला आश्वासन दिलं होतं, त्या पाईपाने पाणी येणारच नाही, तो काय चारीन पाणी येईल, चारीन पाणी येईल, पण चारीने तर आलंच नाही.
बर बर
ते पाईप हाही बी बंद पडले.
बर. आता परत काम सुरू झालंय. राम शिंदेचं काय वाटतं योगदान?
जसं यांचं सरकार आलं तसं लगेच पाईपाच परत तुकाई चारीचं
तू काय चारीसाठी कोण मदत करत?
BJP सरकारच मदत करते.
राम शिंदे साहेब विखे साहेब,
हा, राम शिंदे साहेब आणि विखे साहेब.
त्या पाणी योजनेचा फायदा होईल.
हो, का की 22 गावांचा आमचा प्रश्न आहे. आज तर आमच्या आता जसं माझा जन्म झाला तसं आमच्या गावाला आम्ही वंचितच आहे.
बर बर
पण जसं तुकाचारीचा प्रश्न शिंदे साहेब किंवा विखे पाटील आले तेव्हापासून आमच्या मार्गी लागला. जसं त्यांनी मंजूर केली की ते म्हणले 24 महिन्यात पाणी शिंदे साहेब, पण शिंदे साहेब पडले, त्यांचं सरकार पडलं. पण परत रोहित दादा आले, त्यांचं सरकार आलं, त्यांनी जी बंद ठेवली 2.5 वर्षे, परत पाणी नाही, काय नाही, काय नाही. आणि ते म्हणले, आम्हाला म्हणले होते त्या पाईपान पाणी येणार नाही, मी चारीन पाणी आणेन.
बर.
पण यांनी काय चारीनी
तुम्हाला कसं पाहिजे पाणी? पाणी चारीने पाहिजे का पाईपने पाहिजे?
आलं, ह्यांनीच आम्हाला, आम्ही समाधानी.
पाणी येणं महत्वाचं.
हा महत्वाचं आहे, आमच्या 22 गावांचा प्रश्न आहे.
इथं पाहिला मी त्याची कोण हो साहेब?
सांगितलंय सांगितलंय.
ते आम्हाला पहिलं दवाखान्यामध्ये
दवाखाना आहे, फक्त डॉक्टरची मागणी करा.
अडचणी असतात, डिलिव्हरी दोन्ही भानगडी, ह्याचं काय करतो तुम्ही? काय तुम्ही आता 5 वर्षाला, आता कोणा 5 वर्षाला, 5 वर्षाला
दवाखाना आहे पण दवाखान्यात
दवाखाना बंद आहे.
दवाखाना आहे पण अहो, दवाखाना आहे पण
कोणाचा जोर? कोणाचा जोर कोणाचा आहे सांग.
आता मतदानावर नशीब आहे.
सुतारी सुतारी.
ओके.
सुतारी.
जोरात फुकणार.
सुतारी.
बरं, काय वाटतं, जोर कोणाचा आहे?
निलेश लंके कोण आहे? नेत्याशिवाय पर्याय नाही.
सुतारी.
तरी.
निलेश लंके तरुण नेते आहेत. जसे रोहित पवार यांनी तरुणांना रोजगारांची बाकीची काही कामं असतील, त्याच पद्धतीने निलेश लंके आपल्या भागात नवीन चेहरा जरी असला तरी त्यांची विकास कामे चांगली आहेत. जसं अमोल कोल्हेला मागच्या वेळेस राष्ट्रवादीतून संधी मिळाली, त्यांचे विधानसभेत चांगल्यापैकी भाषणं गाजले. तर कुठंतरी आपल्या हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न चालू आहे मोदी सरकारचा, त्या संदर्भात कुठंतरी ही आवाज उठवते ना असं वाटतंय.
नाही नाही, माझं स्वतःच विखेने कल्याण केलं, माझं मत विखेकडे आहे.
हो.
पण विखेने ही चोर कशाला घेतलं?
कोणता चोर?
तिकडे विरोधी पक्ष तो विरोधी पक्षात असले ती झाले चोर लबाड, त्यांच्यावर ईडी आणि त्यांच्यात गेल्यावर स्वच्छ होते.
कोणाला केलंय स्वच्छ?
हा?
कोणाला स्वच्छ केलं?
अजित पवार केले, बाकीचे हे बी आपले विखे बी काँग्रेसमध्येच होते ना.
हा, हे पण स्वच्छ झाले.
हा.
काय वाटतं, विखे लंके कोणाचा जोर आहे?
नाही नाही, खरं खोटं आहे तुम्ही सांगा.
लंकेचा जोर आहे.
लंके लंके राव लंके.
एवढा मोठा रस्ता केला इथे.
हे माणसं मारा.
नजर कसला तुमच्या नजर पड, मग आम्हाला ते मतदान 10 वर्ष 15 वर्ष करतो तर कसला ते पाहिला नाही.
संपर्क पाहिजे.
अहो पण नाही आलाच नाही ते काही.
राधा कोण काय?
निलेश संबंधित त्याचे माझे 25 वर्षापासून, त्यामुळे निलेश लंकेशिवाय आम्हाला
मला-
नाही, नाही.
पर्यायच नाही आणि निलेश लंके आल्याशिवाय लोकमतीतलं गुंडेगिरीचा हा काही नाही, एकच फक्त त्याच्यावर गुन्हा आहे कांद्याचा.
हो. बर का, आपले संबंध कशातच येत नाही. आपल्याला
लोक म्हणजे अनेक गुन्हे आहेत आणि अमुक तमुक आहे. सगळे छोटे बात आहेत सगळे हे भाजप अफवा त्याच्यामुळे
जेवढे पालकमंत्र्याला फोन करा, गाय सगळ्या घेऊन जा तिकडे लोणीला. लोणी परवड घेऊन जा.
म्हणले?
अहो ते पाटील आले पालकमंत्री, सगळ्या गाय घेऊन जा लोणीला बांधते तर शेतकरी मेले, गायला प्यायला पाणी नाही, काय करत मग? हा आहे का पाणी आमच्या गावाला? 5 वर्षाला 5 वर्षाला पाणी आलं, मग 5 वर्षाला पडणार.
तालुक्यातील वालवड या ठिकाणी आहोत. कर्जत तालुक्यातील वालवड मध्ये आता या ठिकाणी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, लंके आहेत का विखे आहेत, या ठिकाणी मतदारांशी संवाद साधलाय. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मतदारांचे प्रश्न, अडचणी, समस्या आणि मतदाराची भावना काय आहे या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामॅन कृष्णासह गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.